नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील पवन मावळातील येलघोल हद्दीमध्ये नरेश हरिभाऊ भरणे या मराठी युवा तरुणाने डुक्कर पालन पिगरी फार्ममधनं वार्षिक लाखोचं उत्पन्न घेतोय. जर मराठी युवकांनी लाज आणि माज सोडली तर ते यशस्वी उद्योजक होतील असं सांगणं नरेश भरणे यांचं आहे. नरेश भरणे यांचं कुटुंब या ठिकाणी वराह पालनामधनं लाखोचं उत्पन्न घेत आहे आणि इतर तरुणांनाही प्रेरणा देत आहे. तर या वराह पालनाचं जे काही मॅनेजमेंट आहे, व्यवस्थापन आहे, या व्यवस्थापन जाणून घेण्यासाठी अनेक परिसरामधनं नागरिक या ठिकाणी येतात आणि त्यांच्याकडनं माहिती करून घेतात. तर प्रत्यक्षात आम्ही आता जाणून घेत आहोत ज्यांनी या पिगरी फार्मची सुरुवात कधी केलेली आहे, यामधनं व्यवस्थापन कसं केलं जातं आणि इतरांना काय यामधनं प्रेरणा भेटू शकते. कुठलाही उद्योजक हा यशस्वी होण्यामध्ये त्याचं कष्ट, जिद्द, सातत्य याकडे लक्ष दिलं जातं. तर प्रथम तुमचा अल्प परिचय द्या.
मी नरेश हरिभाऊ भरणे, मुक्काम येलघोल, पोस्ट शिवली, तालुका मावळ.
बर, किती वर्षापासून तुम्ही या व्यवसायाकडे आलात आणि कुठं प्रशिक्षण घेतलं का, कुणी तुम्हाला प्रेरित केलं?
मी लहान असताना मामाच्या गावाला मुळशी तालुक्यामध्ये मामाचं गाव असल्यामुळे मी तिथं गेलो होतो. आधी लहान असं खेळत खेळत नाही का, मी तिथं पाहिलं की डुक्कर फार्म तिथं मी पाहिला. मग पहिल्यांदा मी जरा ते पाहिल्यानंतर जरा शॉक झालो की डुक्कर पण लोकं पाळतात म्हणलो असं. बकरी पाळतात, म्हशीचा दुग्ध व्यवसाय करतात, शेळी पालन करतात, पण डुक्कर पालन हा व्यवसाय मी पहिल्यांदाच पाहिला होता. पण ते माझ्या ते तेव्हा डोक्यात राहिले ते. तसं माझं शिक्षण चालूच होतं. नंतर आपण पण काहीतरी करून दाखवावं, असं बघावं की अशी माझी जिद्द त्यावेळेस माझ्या मनामध्ये निर्माण झाली. मग मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं 2000 साली. तिथून पुढं काय करावं काय करावं, नोकरी पण थोडीशी करून पाहिली, पण नोकरीत काय मला एवढा इंटरेस्ट वाटला नाही. मग म्हणलं हाच व्यवसाय आपण करून पाहावा. मग मी 2004 साली एक छोटासा 50 बाय 30 एक शेड टाकून एक 7 जनावरं त्या मुळशी तालुक्यातून त्या फार्मवरून मी घेऊन आलो आणि तीच वाढवायला सुरुवात केली. मग मी
बरं, एका वेळी किती पिल्लं होतात आणि ते विक्री करण्यासाठी किती कालावधी लागतो?
साधारणतः एक मादी आपल्याला एखादं एक 10 ते 12 पिल्लं देऊ शकते एका वेताला, त्याच्यापेक्षा कमी पण देऊ शकते, परंतु त्यांचं टार्गेट असं आहे की 10 ते 12पर्यंत ती जाऊ शकते, त्याच्यापेक्षा कमी. माझा आता 8चा ॲव्हरेज आहे, एका वेताला 8चा ॲव्हरेज आहे. 120 दिवसामध्ये त्याचं वेत आहे, लागल्यापासून तर विण्याचा काळ हा 120 दिवसांचा आहे. असं 4 महिने त्याचा एक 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 वेताचा काळ येतो. मला 12 ते 13 महिन्यामध्ये मी वार्षिक 2 वेता एका मादीची काढतो.
बरं, साधारण एक जे पिल्लू आहे हे डुकराचं किती रुपयाला विकलं जातं आणि आता तुमच्याकडे किती डुकरं आहेत ते एकूण?
माझ्याजवळ आता 80 फिमेल आहेत आणि 2 त्याच्यासाठी एक नर आहेत, 2 नर. अशा प्रकारे माझा पूर्ण फार्ममध्ये आणि मी त्यांचं प्रोडक्शन घेतो वार्षिक, त्याचं चालूच असतं माझं सारखं. साधारणतः माझी महिन्याला 50-60 पिल्लं जातात, विक्री होत.
विक्री कुठे करता तुम्ही?
विक्री पूर्ण महाराष्ट्रातून अनेक कस्टमर आहे माझे, डोकं खात्यात की जेणेकरून माल पाहिजे मला, माल पाहिजे तुमचा नाही का. त्यामुळं मला सारखे फोन कॉल चालू असतात. शेजारी इथं कटिंगचं मोठं मार्केट आहे आणि आता खूप मोठं ह्याला ओघ चालू आहे या धंद्याला.
साधारण कसा किलो विकला जातो एक प्राणी?
हा कटिंगचा माल आपला व्यवसाय नाही आहे, परंतु मी माझा पिगलेटचा व्यवसाय आहे, त्यामुळे माझा पिल्लाचा दर ठरलेला आहे 5 ते 6 हजाराच्या मध्ये मी पिल्लू विक्री करतो त्याची,
एक पिल्लू.
एक पिल्लू माझं येतो.
बरं, तुम्ही ह्याच्या फूडचं मॅनेजमेंट कसं करताय, की ह्यांना खाद्य कसं देताय आणि किती टाइम देताय?
आता पुढचं मॅनेजमेंट असं आहे की हे पूर्ण हॉटेल वेस्टवरती माझा व्यवसाय हा, आणि बाजारातला पाला मी आणतो, फ्लावरचा पाला घेऊन येतो आता ह्याच्यावरतीच फक्त माझं असं हे नाही की मी फीड आहे त्याचं, जनावरांवरती फीड निघालेली, त्याची कॉस्ट जास्त जाते, त्याच्यामुळे हा धंदा मला परवडत नाही. मी आपला वेस्टवरतीच तयार केलेलं आहे आणि मी असं माझ्या 4-5 कॅन्टीन आहेत कंपनीच्या, मी तिथून आपलं ते वेस्ट उचलतो, ते सडाव जातो. पिकअप गाडी आहे माझी, त्याने मी तो त्यांना वेस्ट आणतो. सकाळी 7 वाजता चालू करतो मी साफसफाईचं करायला, 1 तास माझी साफसफाई चालते. 8 वाजता मी त्यांना खाद्य सर्व शॉर्टिंग करतो, म्हणजे त्याच्यातलं प्लास्टिक कचरा वगैरे काय असेल तर काढून ते बाजूला करून खास खाणं म्हणजे शुद्ध असं जेवण, मी त्यांना 8 ते 9 9:30 वाजेपर्यंत मी त्यांचं कंप्लीट करतो त्यांना.
बरं, तर यामध्ये या प्राण्याची मर वगैरे होते का आणि मर न होण्यासाठी काय उपाययोजना करता?
ह्याला आजार कमी आहे, म्हणजे यांनी जरी थोडं जरी झोपलं वगैरे ना तरी तुम्ही जर नाही पाहिलं तरी ते 2 दिवसांनी परत उठून उभं राहतं, एवढी ताकद आहे याच्यामध्ये. आणि याच्यावरती असे आपले जास्त हे नाही, म्हणजे आजार कमीच आहे याला. फक्त एक स्वाईन फ्लूवर एक आहे आणि एक याच्या बास असे 2-3 आजार आहेत त्यांना त्याच्यावरती. पण आपल्या फॉर्मला अजून माझा कधी आजार नावाचा प्रकारच झालेला नाही. हां, किरकोळ चावलेलं वगैरे तो एक आजार, किंवा वगैरे ताप वगैरे जर आला लहान पिल्लाला तर तो एक, तेवढं 2-3 औषधं फक्त.
लसीकरण हे तुम्ही करता का डॉक्टरांना बोलू?
नाही नाही, मी स्वतः सर्व करतो.
बरं, ह्याचं जे खत निघतं त्या खताला कसं विकता आणि खताचं व्यवस्थापन कसं करता?
माझे सर्व फार्मच्या बाजूने सर्व एक 4-5 एकर जमीन आहे माझी. माझ्या शेतीला मी असं अजिबात हे आपलं रासायनिक खत अजिबात वापरत नाही. माझं पूर्ण ह्याचंच खत मी संकलन करतो एका जागेवरती. उन्हाळ्याचं ते वाळल्यानंतर मी त्यांना शेतीमध्ये पसरवतो. मी खतं वगैरे कुठलं वापरत नाही बाहेरचं, ह्याच खतावरती माझी सर्व शेती चालू आहे.
आता कसं आहे, आपण मराठा आहे, मग काही जणांना वाटतं की आपण डुकरं पाळतोय, तर तुम्हाला पहिल्यांदा अपमानजनक लोकांकडनं ऐकावं लागला असेल, काही जण बोलले असतील हा आमचा पाहुणा आहे पण डुकरं पाळतोय, त्याबद्दल तुम्हाला कसं वाटायचं?
नाही, मी त्याची लाज बाळगलीच नाही कधीच नाही. आपण पहिल्यापासून मी या धंद्यामध्ये पडलो, मला माहिती होतं मराठ्याचा बिझनेस नाही आहे, मराठी माणूस त्याच्यामध्ये कमी क्षेत्रात उतरतो.
तर मी ठरवलं होतं माझं मला काय करायचं ते, तर मी त्याच्यामध्ये केलं. मी समाजाचा पण विचार नाही केला, लोकांनी दुरून नावं ठेवली बाजूने, तर त्यांनी ठेवलं ते त्यांच्यापाशीच मी ठेवलं, पण मी आपला पुढे चालत राहिलो. आता 22 वर्ष आलं साहेब मी करतोय. आता मी एकदम स्टँड आहे याच्यामध्ये, मला कोणाची पर्वा नाही याच्यामध्ये.
22 वर्षामध्ये तुमचं ही जी स्वच्छता आहे, योग्य नियोजन आहे, यामध्ये तुमच्या कुटुंबामधलं कोण कोण तुम्हाला सहकार्य करते? कारण तुम्हाला बाहेर जावं लागतं किंवा एखादा दिवस जर दुर्लक्ष झाला तर मॅनेजमेंट कोण कोण पाहत?
माझी मिसेस या, माझे वडीलच सर्व पाहतात, मी नसताना माझे वडीलच सर्व पाहतात ते. कारण वडिलांना पण तेवढाच अनुभव आहे. आम्ही दोघं पहिल्यापासून माझे वडील आणि मी, आम्ही दोघांनीच करत आलो. त्याच्यानंतर माझ्या आई पण तेवढीच अनुभव आहे, पण आता थोडी आजारी असल्यानंतर मग ती येत नाही. मग त्याच्यानंतर मिसेस आहे, म्हणजे सर्व माझं कुटुंबच मला मदत करा असं, आम्ही सर्व घरातलीच माणसं आहे.
तर या ठिकाणी नरेशची पत्नी आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल की आता एक महिला म्हणून तुम्ही ज्यावेळेस ह्या प्राण्यांची देखभाल करतात, प्रथम कसं वाटत होतं ना, आता तुम्ही फुल्ली ट्रेन झालास, काय सांगाल? काय नाव तुमचं?
माझं नाव संगीता नरेश भरणे. मला म्हणजे कधीच असं काही वाटलंच नाही. मला म्हणजे माझा बिझनेसच आमचा हा, म्हणून आम्ही पूर्ण सर्व मदत करतो.
पाहुणे रावळे बोलत असतील ना, काय करते असं काय?
बोलतात, पण आमची लक्ष्मीच ही आहे, त्यामुळे आम्ही आमचा बिझनेसच हा आहे, त्यामुळे आम्ही करणारच.
बरं बाबा, काय नाव तुमचं?
हरिभाऊ दगडू भरणे.
बरं, काय कशा पद्धतीनं काळजी घेताय, कसं वाटतंय?
काळजी आता माझं तर सर्व इथंच असतं. मी सर्व व्यवस्था पाहतो, खाणं पिणं, जनावरावर लक्ष ठेवणं, सर्व मला त्यातला अनुभव आहे, मी सर्व करतो.
बरं, तर या ठिकाणी हा जो पिगरी फार्म आहे, डुक्कर पालन आहे, हे पाहण्यासाठी आलेले, काय नाव तुमचं आणि काय सांगा?
मी विशाल जमदाडे, कार्ला मावळ.
हा.
तर हे माझे सख्खे मावस भाऊ आहेत.
हा.
तर हे भावाला एक भेट देण्यासाठी आम्ही आलो आहे.
हा.
या गावामध्ये माझे दोन मावशी आणि एक मामा आहेत.
हा.
त्यामुळे ह्या गावामध्ये आलो की ह्या फार्मला अवश्य भेट देतो आम्ही. आणि आता जाता एक व्हिजिट दिलं, कुठे येतो म्हणलं, असं असं तुमचं नाव सांगितलं, मावळ वार्ता वगैरे आलेत आमच्याकडे चॅनल MAVAL 24 TAAS हे आपल्याकडे आले आहेत.
बरं. MAVAL 24 तास.
म्हणलं जातात एक तुम्हाला एक व्हिजिट देऊन जावा. मग आमचा एक राऊंड झालेला आहे आणि योगा एक तुम्ही भेटलेत.
बरं, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव गणेश दत्ताराम घारे, माझ्या आत्याचा मुलगा आहे हा. आणि हा आणि मी आम्ही दोघं एकत्र शाळेत होतो, 10वीपर्यंत एकत्र होतो. त्यानंतर मग कॉलेजला आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी गेलो. नंतर त्याने मी नोकरीचा मार्ग स्वीकारला आणि याने हा व्यवसायाकडे आवळला.
तर मावळ तालुक्यातील येलघोल गावातील युवा उद्योजक नरेश हरिभाऊ भरणे हा इतर तरुणांना मार्गदर्शन करत आहे. मावळ तालुक्यामध्ये अनेक युवक आहेत, त्यामध्ये दुग्ध व्यवसायामध्ये सरस आहेत, पोल्ट्री आहेत, त्यामध्ये एशी पोल्ट्री आहे, गावरान कोंबडी पालन आहे. आणि आज आम्ही ह्या ठिकाणी जे काही पिगरी फार्म म्हणजे डुक्कर पालन. या डुक्कर पालनामधनं वार्षिक लाखोचं उत्पन्न घेतलं जातं आणि यामधनं कुटुंबाला आधार भेटतो. नोकरीच्या मागं धावण्यापेक्षा या ठिकाणी स्वतःचा व्यवसाय सुरू करून मालक होणारे नरेश हरिभाऊ भरणे यांच्या या व्यवसायाबद्दल परिसरामधनं अनेक जण कुतूहल व्यक्त करतात की हे प्राणी कसे सांभाळले जातात, याचं नियोजन कसं केलं आणि इतरांसाठी पण ही एक प्रेरणा आहे. तर तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव नरेश हरिभाऊ भरणे, मुक्काम येलघोल, पोस्ट शिवली, तालुका मावळ, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे 9923121814.
तर किती महिन्याला तुम्ही पिल्लं विकता? ती काय किती महिन्याची झाले?
माझे 3 महिन्याचे पिल्लं, जन्म झाल्यानंतर 3 महिन्याने ते पिल्लू माझं बाहेरच जातं.
तर या ठिकाणचे
त्या बाजूला मोठा आहे बघा.